नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये गाई म्हैस घेतली कोळपायची आज. बैलगाडी पण येली माग पाठीमागून. पाच कोळपे धरायचे. काल धरले होते कोळपे, पाऊस आला पण दुपारून सोडले होते. 15 मिनिटात पाऊस आलता. 15 मिनिटाच्या पावसामुळं इळाचा समजा घोटाळा झाला. आज जायला कोळपे घेऊन गाई म्हैस पण घेतली, वासरं पण घेतली. वासरं बैलगाडीला बांधलेले ते, बैलगाडीला बांधले वासरं. असे रिकामी सोडले की दहा जात नाही, रस्ते नीट चलत नाही. तर पाच कोळपे धरायचे आज, तिकडलं होते समजा. 12 वाजले तर दोन तुकडे झाले कोळपाचे वरले. आता हे थोडं अर्ध राहिले, एक तासात संपत आहे. हिरी पाच कोळपे धरले. चल रे, मस्त आलाय सोयाबीन पण. पहिलंच कोळपण यायचं. हिरी मोत. सकाळी 9:30ला धरले होते कोळपे. उशीर झालता यायला. दररोज 8ला धरता. हा पाच कोळपे धरलेले आहेत. चल रे, एवढं झालं की बैल चारायला ते सोडायचे, पाणी ते पाजायचे. सकाळी थोडंच पाणी पेलते. हा आबाळ पण आलंय. काल दुपारून पाऊस आलता. एवढं झालं सोडायचे. हा हिर. चल रे. ओलं रान असल्यामुळं बैलाचे पाय पण लय जायले तर. हिर. हा मोत हिर हिर.
हट हिर हिर हिर्या.
झालं थोडं राहिलं कोळपायचं. गडी पण लय ताण्यातलाय बघा कसा कोळपेवर बसलाय. 10-15 मिनिटात होते कोळपायचं. दोन चार मुरडनं राहिले तर पाणी प्यायला उभा केले. पाणी ते पिऊन घ्यायचं. एवढं कुळपून 8 तास घ्यायचे दोन. पुन्हा पलीकडे एक बारका तुकडा आहे, ते पण घ्यायचं सोडून पुन्हा जेवण करायचं. गडी लय ताणलेला होता बघा कसा कोळपेवर मांडी घालून बसलाय.
पाणी प्यायचं म्हणलं उभा करा, न उभा केलेत प्यायचं पाणी ती प्याता पाणी. सोलले चारायला बैल मस्त खायला आलंय. झालं कोळपायचं, जेवण ती करायचे. मोठ्या बाबळी खाली चरायला. सकाळ पण सोलले नव्हते, पाणी ती पाजून, पाणी सकाळीच पेले होते, तर पाणी ती पाजून सोलले चारायला. गायली ती पाणी पाजलं, काही पाणी पाजून बांधले. आता बांधून चरायली गाय म्हैस बैल पण चरायला लागले. भुकेतले ते बैल. सकाळी घासाची ज्वारीची घासाची कुटी करून ज्वारीची कडबेची कुटी टाकली होती. वारं पण सुटले, सकाळी आबाळ आलतं, आता ऊन पडले थोडं, वारं सुटले. झालं कोळपायचं, करायचं जेवण. ती वासराला ती पाणी पाजलं. बसला जेवायला, भेंडराची भाजी चपाती. ती गडी लय बुकेजला होता, गडी बुकेजला होता. सकाळी जेवण करून आला नव्हता, जेवायला होता. जेवण करायला भेंडराची भाजी वरण भात चपात्या. वारं सुटलंय. मस्त चरायला लागलेत पहिले इथं चरायलेत गाय ती त्या बांधाला चरायला लागली, म्हैस गाय चरायला लागली. तर 4:30 4-5 पर्यंत चारायचे. हिऱ्यानं समजा खुरूट केलं इथलं खाऊन. कसलं गवत होतं समजा हिऱ्यानं खाऊन टाकलं. बांधला होता हिऱ्या, असं दोन्ही चरत नाही टक्कर खेळते. तर हिऱ्याला बांधलं होतं, मोत्या रिकामाच आहे, सोडतो हिऱ्याला. बारकं झाड त्याला बांधलं होतं. आबाळ पण चांगलं आलं या, थोडे खाऊ देतो अजून, म्हणजे बैल पण आराम होते. तर पाऊस पडल्यापासून पहिल्यांदा बैल चरायला सोडले तर झाले आता कोळपण संपत आले म्हणून सोडले बैल चरायला. इतकं चरायला सोडले नव्हते. कडबा ते पुन्हा चरायला सोडले की कडबा खात नव्हते म्हणून सोडले नव्हते चरायला. सोडले चरायला. आराम झालेत बैल. चांगला कवळा चारा आहे, तोंडाला पण यायला लागला बैलाच्या, खायलेत मस्तपैकी. कावळा चारा असल्यामुळे जर आवडीनं खायला पण लागले. मग मोत्या खाऊन आराम झाला झाला आता फक्त हिरा चरायला लागलाय. चांगलं गवत आलंय, यायला लागले गवत. हिरा आता मोत्या लिंबाला खाजवायला लागला. गाय म्हैस लागली तिकडे चरायला. थोडा वेळ चरू द्यायचे. आबाळ पण आलंय, जायचे घरी पुन्हा. जायला घरी झोपली बैलगाडी ती. 5 वाजलेत. आई गायन म्हैस धरली रिकामी. बैल ती जगले, आराम झाले बैल, पाणी ती पिले तर घरी जाऊस दाराचा टाइम होतोय. चला गेले बैल मागून. गायन म्हैस धरून घेतली. कारवडी मागं बांधल्या आता गाडीला बांधल्यात कारवडी. आला घरी, पाऊस आला होता, भिजला समजा. गाडी झोपली की पाऊस आला होता, चांगला पाऊस होता. आता उगारलाय. पाणी पाजायचे बैल रानातून पेले होते, परत दाखवून बघायचे. पेले तर पेले, नसता शेडमध्ये बांधायचे, ज्वारी पुढे टाकायचे. रानात पण गवत खाऊन जगले तर. हिरा प्यालता रानात, मोठ्या प्याला नव्हता पाणी. दुपारीचं सोलेस पाणी प्याला होता. नाही ताणमध्ये ड्रममध्ये पिल पाणी. बांधतो शेडमध्ये. असं वाटलं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.